मित्रांनो, पत्रकार rahul kulkarni यांच्यामुळे व्हायरल झालेली ही पुण्यातील पोरं आणि तो व्हिडिओ आणि त्या क्लिप्स या अनुषंगाने मित्रांनो माझं मत अगदी योग्य शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा इतर कोणत्याही लोकांनी जे मत मांडलं नाही, जे गोष्ट सांगितली नाही, ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा संवेदनशील मुद्दा आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्राचं जे सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे, सामाजिक सलोखा बिघडत आहे आणि राज्यकर्ते त्यामध्ये भर घालत आहेत. नव्हे नव्हे राज्यकर्त्यांनाच असं वाटत आहे की हा सामाजिक सलोखा असाच बिघडायला हवा आणि त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, ती मुलं वंजारी समाजाची आहेत आणि कोणी कोणत्या जातीमध्ये जन्म घ्यावा हे कोणाच्याही हातामध्ये नसतं. मुळात जात हीच सर्वात मोठी काल्पनिक गोष्ट आहे आणि प्रत्येक जाती धर्मातील साधू संतांनी हेच सांगितलेलं आहे. संत भगवान बाबा असतील किंवा अनेक साधू संतांनी हेच सांगितलेलं आहे, जात हे अवास्तव आहे, जातीला महत्त्व देऊ नका. आता मित्रांनो, ही मुलं कोणत्या पक्षासाठी काम करतात किंवा कोणाचे समर्थक आहेत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. प्रत्येकजण कोणाला ना कोणाला पसंत करत असतो, कोणासोबत तरी काम करत असतो, कोणत्या तरी पक्षाशी अटॅच असतो, कोणत्या तरी विचारधारेशी अटॅच असतो. हा ज्याचा त्याचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा मी विश्लेषण करणार नाही. परंतु यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की बीडची बदनामी कोण करत आहे, यांनी बीडची बदनामी कोण करत आहे हा मुद्दा घेताना यांनी एकही बोट dhananjay mundeकडे केलं नाही, एकही बोट walmikkaradकडे केलं नाही, तर यांनी बोट केलेलं आहे suresh dhas यांच्याकडे. आता मित्रांनो, मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की suresh dhas काही धुतलेला तांदूळ नाही, suresh dhas सुद्धा राजकारणी माणूस आहे. परंतु मित्रांनो, suresh dhas एक पट आहेत तर dhananjay munde 10 पट आहेत, लक्षात ठेवा. परंतु जो माणूस 10 पट आहे तो यांना दिसत नाही आणि जो माणूस एक पट आहे तो दिसत आहे. म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून अशी प्रवृत्ती या मुलांची दिसत आहे. आणि suresh dhas यांचा एकेरी उल्लेख करायला काही हरकत नाही, ठीक आहे. राग असतो मनामध्ये, द्वेष असतो किंवा काय असायचं ते असतं. सगळ्या गोष्टी रागातून किंवा द्वेषातून नाही घडत किंवा एक अनादर असतो किंवा समोरच्या व्यक्तीबद्दल काही गैरसमज असतात किंवा काही असू शकतो, तो त्यांचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग आहे.
परंतु मित्रांनो, या मुलांनी dhananjay munde यांच्याबद्दल भूमिका का स्पष्ट केली नाही? वाल्मिक कराड याच्याबद्दल भूमिका का स्पष्ट केली नाही? dhananjay mundeंनी प्रत्येकी 8 लाख रुपये घेतले, आता ही गोष्ट लपून राहिलेली आहे का? याचे कनेक्शन पार अजित पवार, देवेंद्र फडणवीस पर्यंत आहेत, ही गोष्ट लपून राहिलेली आहे का? म्हणजे इतका हजारो कोटीचा घोटाळा इन कॅमेरा करता. आणि मित्रांनो, हे गुंड एवढे निर्ढावलेले आहेत, एवढे निर्ढावलेले आहेत, लाच घेताना, पैसे घेताना फोटो काढतात, व्हिडिओ बनवतात, रील्स बनवतात. म्हणजे एक प्रकारे लाच घेणं, पैसा घेणं, खंडणी घेणं हे याचं लिगलायझेशन हे लोक करत आहेत आणि तरीसुद्धा यांच्यावर यांचा आक्षेप नाही. आता असं का, याचं उत्तर मात्र हे देणार नाहीत. आणि मला याच मुद्द्याकडे लक्ष आकर्षित करायचं आहे, लक्ष केंद्रित करायचं आहे की जर dhananjay munde केवळ तुमच्या जातीचे आहेत किंवा वाल्मिक कराड तुमच्या जातीचे आहेत म्हणून त्याचं समर्थन करायचं का? आणि राख माफिया, राखेचं जे ज्या पद्धतीने अवैध धंद्यामुळे तिथे प्रदूषण होत आहे, लोकांचं आरोग्य धोक्यामध्ये आलेलं आहे आणि सरकारचा कर बुडत आहे, त्यामुळे माफिया निर्माण होत आहे, त्या काळ्या पैशातून गुंडगिरी तयार होत आहे आणि त्यामधून अनेकांचे घर उजळत आहेत, अनेकांचे घर संसार उजळत आहेत. आणि तो तिथं काय म्हणतो की या राखेवर अनेकांचं जीवन अवलंबून आहे. अरे बाबा, ज्या भागामध्ये राख नाही, आता आमच्या बीड तालुक्यात राख नाही, गेवराई तालुक्यात राख नाही किंवा शिरूर कासार तालुक्यामध्ये राख नाही, पाटोद्यामध्ये राख नाही, आष्टीमध्ये राख नाही, म्हणून तिथले लोक का उपाशी मारायला लागले का? जो काही शासनाचा नियम असेल त्या पद्धतीने शासन तिथं निर्णय घेईल, त्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीमध्ये राहून नियमानुसारच त्याचं जे काही व्हायचं ते झालं पाहिजे. परंतु येथे स्वतः MPSCचे, UPSCचे विद्यार्थी असताना सुद्धा येथे अवैध धंद्याला संमती देत आहेत, प्रोत्साहन देत आहेत. आणि उद्या हे पोरं जर अधिकारी झाले, प्रशासनामध्ये गेले तर हे अवैध धंदे कसे रोखणार? अवैध धंद्याला कसा विरोध करणार? उलट त्यामुळेच हे लोक अवैध धंद्यामध्ये सामील होणार. आणि जे आपण प्रशासनामध्ये पाहत आहोत, म्हणजे उद्या सिस्टममध्ये जाऊन सुद्धा हे लोक भ्रष्टाचार करणार. आणि भ्रष्टाचार कसा शिष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचारामुळे किती लोक पोट भरत आहेत, असं जर हे तत्वज्ञान सांगणार असतील तर मित्रांनो, आपण कोणत्या दिशेने जात आहोत? केवळ dhananjay munde आपल्या जातीचा आहे किंवा कोणी जर suresh dhas उद्या चुकीचं वागले आणि ते केवळ आपल्या जातीचे आहेत म्हणून त्यांचं कोणी समर्थन करत असेल तर आपण कोणत्या दिशेने जात आहोत याचा विचार समाजाने करणं गरजेचं आहे. याचा विचार त्या विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. ते विद्यार्थी कोणाचे समर्थक आहेत, कोणाचे विरोधक आहेत याचं मला काही देणं घेणं नाही. माझा मुद्दा एवढा होता की बीडची बदनामी कोण करत आहे.
बीडची बदनामी हे गुंड करत आहेत, माफिया करत आहेत, हे भ्रष्टाचारी करत आहेत. santhosh deshmukh यांचा खून होऊन सुद्धा जर FIR दाखल होत नसेल आणि मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये जर वाल्मिक कराडला, विष्णू चाटेला वाचवण्याचा प्रयत्न होत असेल, जर लोकांनी आवाज उठवला नसता तर आतापर्यंत हे प्रकरण गुंडाळून ठेवलं असतं. याला जिम्मेदार कोण? म्हणजे इतक्या निर्घृणपणे खून झालेला आहे. आजही माझ्यासारखा व्यक्ती त्यांच्याशी काही संबंध नाही, तरी सुद्धा आज 35 दिवस झालेला आहे, 24 तास santhosh deshmukh यांचा चेहरा डोळ्यासमोर दिसत आहे. ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलेला आहे ते घाव दिसत आहेत आणि एवढं दुःख, एवढा अन्याय त्यांचे कुटुंबीय कसं काय सहन करू शकत असतील? किती किती तो घाव आहे, का विसरून जायचा? का 30 दिवस झाले म्हणून विसरून जायचा? बीडची बदनामी होत आहे म्हणून विसरून जायचा? santhosh deshmukh यांचा खून ज्या पद्धतीने झाला ती बीडची बदनामी नाही का? एवढा निर्घृणपणे खून होऊन सुद्धा FIR दाखल होत नाही, ही बीडची बदनामी नाही का? आणि वाल्मिक कराडकडे एक घरकाम करणारा माणूस ज्याच्याकडे हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे, आता हा भ्रष्टाचार आहे. उद्या ही पोरं म्हणतील त्या भ्रष्टाचारातून अनेक जणांना रोजगार भेटत आहे. वा वा वा, नवीन संकल्पना घेऊन आलेले आहेत हे. म्हणजे भ्रष्टाचारातून अनेकांना रोजगार भेटत आहे, भ्रष्टाचाराचं लिगलायझेशन करा. म्हणजे अशा पद्धतीची एक विकृत मानसिकता कुठंतरी त्यांच्यामध्ये दिसून येत आहे. मला त्या मानसिकतेकडे घेऊन जायचं आहे. मला ते कोण आहेत, कोणाचे समर्थक आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु जी विकृत मानसिकता आहे, ज्या विकृत पद्धतीने ते वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये बोलत नाहीत. तुमच्याकडे suresh dhas यांच्या विरुद्ध काही पुरावे असतील तर बोला, आम्ही त्याचं समर्थन करू. आम्ही जात पाहणार नाहीत, धर्म पाहणार नाहीत. आरोपी हा आरोपी असतो, भ्रष्टाचारी हा भ्रष्टाचारीच असतो, त्याला जात नसते, पंथ नसतो, धर्म नसतो. आरोपी हा आरोपी असतो, त्याच्याकडे आरोपीच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. अजित पवार हा भ्रष्टाचारी आहे, आम्ही त्याच पद्धतीने त्यांच्याकडे पाहतो. तो कोणत्या जातीचा म्हणून त्याला विशेष सूट नाही. ही दृष्टी येणं महत्त्वाचं आहे, परंतु ही दृष्टी दुर्दैवाने यांच्याकडे नाही. हे मला अधोरेखित करायचं होतं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.